ही तूर पहा अशी फ्लॅशमध्ये आहे. तुरीला 10% फुलं असताना पाणी दिलेलं होतं, आता सध्या फुलामध्ये आहे. पाहू शकता इथे दोनदा याचे 2 वेळा शेंडे खोडलेले आहेत. 2 वेळा शेंडे खोडून सुद्धा तूर खूप जोमात आहे. पाहू शकता आता लगेच याला या फ्लॅशला शेंगा लागण्याचं काम सुरू आहे. 4 सोल्याची शेंग आहे. परभणी विद्यापीठाची गोदावरी आहे. पाहू शकता कशी फुलं लागलेली आहेत तुरीचे. पाणी देऊन आता 4 दिवस झालेले आहेत. खूप फुलात फ्लॅशमध्ये आहे आणि तसेच बऱ्याच ठिकाणी वाद्यासुद्धा लागलेले आहेत. पाहू शकता एक फवारणी झालेली आहे. कोणत्याही तासात गेलं तर असंच माल आहे. कोणत्याही तासात गेलं तरी सुद्धा माल असाच दिसत आहे. पाहू शकता हे कशा वाद्या लागलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी वाद्या आहेत, शेंगा थोड्या थोड्याशा वाढलेल्या आहेत. कारण ही जात अशी आहे की हिला एकदमच फुलं लागतात आणि शेंगासुद्धा सोबतच सुरू होतात. इतर जातीचं सध्या कसं झालेलं आहे की तिला फुलंसुद्धा दिसत आहेत, शेंगा आहेत, पापडे आहेत आणि या वाद्यासुद्धा लागलेल्या आहेत इतर जातीला. पण हिचं तसं नाही. आता 4 दिवसाखाली हिला एकही फुल नव्हतं. 4 दिवसात एवढे फुलं आणि फुलं बाहेर पडणं लगेच वाद्या लागणं सुरू झालं. हे पाहू शकता 2 एकर प्लॉट आहे आपला. 2 एकरमध्ये 2 तास तुरीचे आणि 4 तास सोयाबीनचे आपण केलेले आहेत. हिचं अंतर मिटत नाही पण माल भरपूर लागतो. आणि अजून विलोभनीय दृश्य पाहायचं असलं ह्याच तुरीतलं तर थोडं याला शेंगा लागल्याच्या नंतर जो अनुभव येतो येडा करण्याचा तो खूप छान आहे. आता सध्या फुलं आहेत, वादे आहेत. आज जरी व्यवस्थित नसलं वाटत तर उद्या बिलकुल तसं तर फुलं पाहिलं की माणसाचं मन अजून बदल होते, माणसाच्या मनात विचार येतात नाही चांगली ही तूर करायला काय हरकत नाही. मला मागील वर्षी याच तुरीमध्ये माझं एक सिंगल तास होतं, सोयाबीन कापणीच्या वेळी गुडघ्या इतकीच तूर होती. नंतर मी तिला गाठीमध्ये पाणी दिलं आणि साहजिक म्हणजे शेजारी पाजाऱ्याचं म्हणणं होतं की या तुरीला 2 कट्टेसुद्धा मिशनीचे होणार नाहीत आणि मोडून टाका. पण मी हिला गाठीमध्ये एक पाणी दिलं मागील वर्षी आणि मला ज्या तुरीला 2 कट्टे होण्याचं खरं नव्हतं त्या तुरीला मला मिशनीचे 20 कट्टे झाले. आणि याही वर्षी याच जागेवर त्याच जागेवर तूर आहे. आजही या तुरीला खूप माल लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता काही झाडात गाठी आहेत, कडीकडीचे काही जे ज्याला जास्त पाणी आले असेल अशा ठिकाणी किंवा चुरूच आहे म्हणायला काही करू नाही. हे पाहू शकता असे फुलं लागलेले आहेत. सध्या तूर पूर्ण फ्लॅशमध्ये आहे आणि याला सध्या एक फवारणी केलेली आहे आपण नेटसर्फ कंपनीचं स्टीम रिच आणि बायो, त्याच्यामध्ये आपण प्रोफिनोफॉस आपण फवारणीसाठी घेतलं होतं, गॅस पॉयझन. आणि त्याच्यानंतर एक बूम फ्लावर याच्यासोबत घेतलं होतं, बूम फ्लावर, आणि फवारणी केली. म्हणजे अवघे 4 औषधी आणि हे आपल्याला परिणाम दिसत आहेत. अवघ्या 4 दिवसापूर्वी पाणी देणंही संपलं आणि फवारणीही संपली याची, आणि आज हे असं आपल्याला यश दिसून येते. चला तर पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये भेटू. माझ्या चॅनलचं नाव आहे शेतीसाठी जगता जगता. पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.